हार्दिक हार्दिक स्वागत.
तर वेगवेगळ्या पक्षामधल्या आणि विचारामधल्या लढाया बघितल्या. या महाराष्ट्रानं अनेक विषयावरती, राष्ट्रीय विषयावरती महाराष्ट्राचं राजकारण बघितलं. आता महाराष्ट्र ओबीसी वर्सेस ओबीसीच्या आरक्षणाच्या आड येणारी माणसं यांच्या विरोधामधलं ही पुढच्या निवडणुका असतील. एका बाजूला ओबीसी बांधव असतील आणि एका बाजूला ओबीसीला विरोध करणारे सगळे आमदार खासदार असतील किंवा
10% रिझर्वेशन दिलं आहे, तरीसुद्धा मनोज जरांगे हे पुन्हा पुन्हा एकदा डिवचण्याचं काम करतायत की ते उपोषणाला आता परत एकदा बसणार आहेत मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी. काय भावना आहेत?
जरांगे कोणाच्या तरी सांगण्यावरून उपोषणाला बसतात. जरांगेंना मुळात गरजवंतांचा, शोषितांचा, वंचितांचा लढाच लढायचा नाही. जरांगेंना फक्त ओबीसीची माणसं पराभूत करणं, ओबीसीचं नेतृत्व संपवणं, ओबीसीचं आरक्षण संपवणं या एकमेव अजेंड्याखाली जरांगे काम करतात. कारण लोकसभेला तुम्ही बघितलेलं आहे, जरांगेंना आरक्षणाला विरोध नव्हता, जरांगेंचा ओबीसी नेतृत्वाला विरोध होता. ओबीसीची माणसं शोधून शोधून जरांगेंनी पाडायला लावली, पण जरांगेंच्या ताकदीवरती पडली नाहीत. त्यामुळे जरांगेंना असंच हवेत राहू द्या. जरांगेंच्या बाजूनं इथला दलित बांधव आणि इथला मुस्लिम बांधव गेला म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार आले. मला बाजू मांडावी लागेल, अशी कधीतरी वास्तव भूमिका मांडावी लागेल. पण या दलित बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, बांधवांनो, तुम्ही ज्या लोकांना निवडून दिलं पण तुम्ही संपवला मात्र ओबीसी, जो कधी काळी तुमच्या ह्या आरक्षणाच्या बाजूनं कधी काळी तुमचा होऊ शकतो, कधी काळी शोषित वंचित हा ओबीसी आहे. त्यामुळे इथून पुढची लढाई ही शोषित वंचित आरक्षणाच्या दायऱ्यामधले सगळे लोक आणि या आरक्षण पॉलिसीला विरोध करणारे सगळे लोक, अशी लढाई असेल.
ते आता काही दिवसांपूर्वी धनगर बांधवांना एक
जरांगेंना म्हणावं, तू मराठा रिझर्वेशन बेकायदेशीर मागतो, तू धनगरांना आरक्षण देतो, तू मुस्लिमांना आरक्षण देतो, तू दलित, अरे तू आहे कोण? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला तरी ते अधिकार आहेत का? रिझर्वेशन पॉलिसी ठरवण्यासाठी इथं काहीतरी एक स्वायत्त आणि संविधानिक संस्था आहे की त्या संस्थामध्ये एखाद्या कम्युनिटीचं मागासलेपण ठरवण्यासाठी त्या आयोगाला तसे अधिकार आहेत. त्यामुळे जरांगे मुख्यमंत्री झाला काय पंतप्रधान झाला तर काय, असल्या गोष्टी होऊ शकत नाहीत. जरांगे तुम्ही राजकारणात यायचं तर सरळ या ना, पक्ष काढा, निवडणुकीला उमेदवार उभे करा, समोर या ना. 288 निवडणुका लढायचे म्हणता, कधी कधी म्हणता लोकसभेला 200-300 उमेदवार उभे करणार. तुम्ही कधीतरी एखाद्या आंदोलनावर ठाम राहा, एखाद्या मागणीवर ठाम राहा.
आठवड्याला मागणी बदलते. क्षणात म्हणतात मी उपोषणाला बसणार, क्षणात उपोषणावरनं पळून जातात, क्षणात म्हणतात मी असं असं करेन. अरे एका तरी भूमिकेवर जरांगेंनी ठाम राहावं. त्यामुळे जरांगे बेकायदेशीर मागण्या करतात, बेकायदेशीर वागतात, घटनाविरोधी वागतात, ओबीसीच्या लोकांना शिव्या घालतात, ओबीसीच्या लोकांना पाडा म्हणतात. असलं तिरस्काराचं, द्वेषाचं राजकारण जरांगेंनी या महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे आणि त्याला उत्तर आता ओबीसी बांधव निश्चित देईल.
लोकसभेला मनोज जरांगे यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांनी जो नॅरेटिव्ह सेट केला होता की दलित संपवणार, घटना बदलणार, त्याचबरोबर दलितांना मुस्लिमांना फितरवलं, त्याचे परिणाम लोकसभेला महायुतीला भोगावे लागले. परंतु माझा प्रश्न असा आहे की आता राहुल गांधींनी विदेशातून एक स्टेटमेंट केलं की आता ते जर सत्तेत आले तर ते दलित किंवा इतर जे मागासवर्गीयांचं जे आरक्षण आहे ते संपुष्टात आणणार.
नाही, त्याच्याकडं थोडंसं पाहण्याची गल्लत होती आपली. राहुल गांधींनी ओबीसी रिझर्वेशनमध्ये अशी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर बदलू असं एक त्यांचं मी इंग्लिशमधून त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. माझं दुःख आणि वेदना ही आहे की राहुल गांधी देश पातळीवरती ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणतात, पण त्याच राहुल गांधीच्या पक्षाचे नेते पृथ्वीराज बाबा चव्हाण असोत किंवा अजून कोण असोत किंवा थोरात असोत किंवा अजून कोणी काँग्रेसचे नेते, ती माणसं मात्र ओबीसीच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत. तेच पृथ्वीराज बाबा चव्हाण अंतरवलीमध्ये जाऊन कुणाला भेटतात तर जरांगेंना भेटतात. मग मला असं वाटतं की मग राहुल गांधीजी एकतर तुम्ही खोटं बोलताय आमच्याशी, नाहीतर हे नेते खोटं बोलतायत. त्यामुळे तुमची नीती मात्र ओबीसीच्या बाबतीमध्ये शुद्ध नाही आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, आपल्या बाजूनं कोण आणि आपल्या विरोधात कोण भूमिका घेत आहे याचा ॲनालिसिस, याचा ऑडिट तुम्हाला करता आलं पाहिजे. हे जर ऑडिट नाही जमलं तर ही माणसं परत आमदार खासदार होतील. आता लोकसभेला ज्या पद्धतीनं आम्ही मागास, आम्ही मागास, आम्ही मागास म्हणणाऱ्यांचं खासदार किती? 48 पैकी 32. आणि पुन्हा आम्ही मागास. कशात मागास तुम्ही? तुम्ही शिक्षणात मागास, नोकऱ्यात मागास, आमदारकीत मागास, खासदारकीत, कशात मागास? तुमचं मागासले पण कशानं प्रूव्ह करायचं? या प्रश्नाची उत्तरं जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत जरांगेचा बाप जरी आला तरी ओबीसीमध्ये तो येऊ शकत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय, काय GR काढायचे ते काढा, काय लटपटी कटपटी करायचे ते करा, गाठ तुमची ओबीसीशी एवढं लक्षात ठेवा. इथून पुढं पक्ष पार्ट्या चालणार नाहीत. ओबीसीच्या विरोधामध्ये जे जे आले, आम्ही निवडून कुणाला आणायचं नंतर बघू, पण आम्ही पाडायचं कुणाला हे मात्र आम्ही ठरवलेलं आहे.
आता शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे हे कायम बोलताना जे रोष व्यक्त करतात ते देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ आणि किंबहुना ओबीसीचे जे सेम नेते आहेत त्यांच्यावरती ते रोष व्यक्त करतात की हे लोकांमुळं मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. अशी खरी वस्तुस्थिती आहे का, किंवा मनोज जरांगे हे फक्त ओबीसी नेत्यांनाच टार्गेट करतात?
हे बघा, मनोज जरांगेंना हेच माहिती नाही. हे बघा, या महाराष्ट्रामध्ये बहुजन बहुजन म्हणून यांनी ब्राह्मणांची भीती आम्हा ओबीसींना घातली की ब्राह्मण आपला शत्रू आहे आणि राजसत्तेवरती ताबा मिळवला. कारखानदारी, कोऑपरेटिव्ह सेक्टर, आमदारक्या, खासदारक्या सगळ्या ताब्यामध्ये ठेवल्या. आणि एखादं ओबीसीचं नेतृत्व कुठेतरी पुढे यायला लागलं की त्याला संपवण्याची भाषा जरांगे, जरांगेच्या अगोदर आणखीन कोण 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 बरेच होऊन गेले. हे काय जरांगे हे नवीन नाही आहे प्यादं. दर 10 वर्षाला एक नेता इथं जन्माला आला या महाराष्ट्रामध्ये आणि त्यांनी त्यांनी ओबीसी बद्दलची गरळ ओकलेलीच आहे. त्यामुळे ओबीसीनो आता कुणाला तरी निवडून देण्याच्या भूमिकेतनं बाहेर या. आपल्या हक्काने अधिकाराच्या आपली माणसं जाऊ द्या आतमध्ये, आपली माणसं निर्णय प्रक्रियेमध्ये जाऊ द्या. आपली माणसं जर निर्णय प्रक्रियेमध्ये नाही गेली तर आपल्या बाबतीत दर 10 वर्षांनी असला कोणतरी एखादा ज्याला कुठल्याही गोष्टीचं ज्ञान नाही, अक्कल नाही, अशी माणसं जन्माला येणार आहेत. त्यामुळे ओबीसीनो आपला हक्क अधिकार टिकवायचे असतील.
हाके साहेब, शेवटचा प्रश्न. तुम्ही वडीगोद्री या ठिकाणी आंदोलन केलं, तुमचं आंदोलन सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं, जरांगेंचं पण आंदोलन महाराष्ट्राने पाहिलं, पण जरांगेंनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून त्या ठिकाणी निवृत्त न्यायाधीश असतील, कलेक्टर असतील, IAS IPS अधिकारी, मंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना शिव्या घातल्या आईमाईवरून, परंतु तुमचा सुसंस्कृतपणा महाराष्ट्राने पाहिला. काय तफावत आहे, काय वाटतं तुम्हाला यात?
हे बघा, चळवळी आणि आंदोलनं आमदार खासदारांना जन्म देतात. चळवळी आणि आंदोलनं अनेक गाण्यांना, गीतांना, कवितांना, आत्मकथनांना, साहित्याला जन्म देतात. चळवळीमधून अनेक पॉझिटिव्ह विचार येतात. चळवळीमधून मानवता पुढे येते. पण चळवळीमधून शिव्या पुढे आलेल्या महाराष्ट्रानं जरांगेच्या माध्यमातून पाहिल्या. चळवळीमधून जलसे तयार होतात, चळवळीमधून नाटकं लिहिली जातात, चळवळीमधून अनेक परिवर्तनाची भाषा, मानवतेची भाषा बोलली जाते, माणुसकीची भाषा बोलली जाते, गोरगरिबाची भाषा बोलली जाते, दलिताची भाषा बोलली जाते. चळवळीमधून 96 कोळ्याची भाषा बोलली जाते, चळवळ्यामधून पराभूत करण्याची भाषा बोलली जाते. ही कुठली मानसिकता आहे? आणि म्हणे आम्ही 288 जागा लढवू. अरे तू फक्त घनसावंगीचा उमेदवार जाहीर कर, कशाला बोलतो 288ची भाषा? त्यामुळे जरांगेला आम्ही शत्रू मित्रू मानत नाही, पण ज्या ज्या आमदारांना खासदारांना आम्ही निवडून दिलं ना, त्यांची नियत मात्र आम्ही येऊ घातलेल्या निवडणुकीत निश्चित तपासू.
या.